सांगेन मी तुम्हाला, लक्षपूर्वक ऐका. बाबा, पिंपरखेड नावाचं गाव आहे, घनसांगवी नावाचा तालुका आहे आणि जालना जिल्हा आहे. त्या पिंपरखेड गावामध्ये भगवान बाबा आलेले आहेत आणि भगवान बाबा आले हे सर्व पिंपरखेड नगरीतील लोकांना समजलं. पिंपरखेडीतील लोकांना समजल्यात नवल नाही, तर सर्व पंचक्रोशीतील लोकांना समजलं की बाबा आले, बाबा आले, बाबा आले. सर्वांना आनंद झाला. सर्व भाविक मंडळी जमा झाली पिंपरखेड नगरीमध्ये आणि सर्वांनी मिळून भंडाऱ्याचं नियोजन केलं. बाबांचं कीर्तन आयोजित केलं. कीर्तन संपलं आणि कीर्तन संपल्यानंतर बाबा एका मंदिराच्या समोर गादी टाकून, बेडशीट टाकून त्या ठिकाणी बसलेले आहेत. आणि बाबा बसलेले असताना अशा समोर जेवणाच्या पंक्ती बसलेल्या आहेत. पंचक्रोशीतून आलेली भाविक जन एवढ्या 4-5 पंक्ती एका लाईनमध्ये सरळ उभ्या बसलेल्या आहेत. आणि त्याच पंक्तीमध्ये एक 22 वर्षाची तरुणी, 1965 साली घडलेली घटना आहे बरं, आणि पिंपरखेड मधली, तुम्ही जाऊन आता सुद्धा विचारू शकता तिथं. 1965 साली घडलेली घटना, 22 वर्षाची तरुणी, आणि ती 22 वर्षाची तरुणी त्या पंक्तीमध्ये ही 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 करत आली, चिरकत आली, ओरडत आली. आणि ती चिरकत आलेली, ओरडत आलेली तरुणी पाहिली आणि सर्व त्या ठिकाणी माणसं तिला बाजूला सरकू लागले, तिला बाजूला हकालून देऊ लागले, बाजूला हकालून देऊ लागले. सगळी लहान लेकरं ओरडू लागली, येडी भामी आली, वेडी भामी आली, वेडी भामी आली. मोठाली माणसं सुद्धा म्हणू लागली, वेडी भामी आली, वेडी भामी आली, हकला तिला, हकला तिला, अशी तिला बाजूला हकलून देऊ लागली. आणि ती अशी होती महाराज, तिचं नाव होतं भामाबाई जायबाई. एवढी ती त्या ठिकाणी चिरकायची, ओरडायची, यात नवल नाही, तर ती अंगावर कसल्याही प्रकारचा कपडा सुद्धा घालत नव्हती. साधं विणीला रब्बल तुला सुद्धा तिला सहन होत नव्हतं, विणीचं रबल, अंगावरचा कपडा तर बाजूलाच राहिला. अशी असणारी ती वेडी भामाबाई त्या पंक्तीमध्ये फिरू लागली. लोकांना वाईट वाटू लागलं, आता काय करावं, ही अशी वेडी ह्या पंक्तीतून त्या पंक्तीत, त्या पंक्तीतून ह्या पंक्तीत अशी फिरते, लोक तिला बाहेर हुसकावतायत पण ती जात नाही. ही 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 करते, ही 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 करते, ह्या पंक्तीतून त्या पंक्तीमध्ये. आणि असंच पंक्तीमधून फिरत असताना ती अशी बाबांच्या समोरून गेली आणि बाबांची आणि तिची नजरानजर झाली, बाबांची आणि तिची नजरानजर झाली. आणि बाबांनी तिच्याकडे पाहिलं, लोकांना बाजूला सरकवलं, जा जा जा, तिला काही करू नका, सरका बाजूला. बाबांनी त्यांना हकालून दिलं आणि तिची नजरानजर झाली. आणि बाबा तिला म्हणू लागले, बाई अगं तू बाई आहेस, ह्या बघ बायका कशा डोक्यावर पदर घेऊन जेवण करतायत, एका बाईनं बायकाकडे पाहून वागावं समाजात वागत असताना, असं बाबा तिला बोलू लागले. आणि तिला बोलत असताना बाबांनी जवळ असलेलं बेडशीट धरलं आणि तिच्या अंगावरती फेकलं. तिने ते बेडशीट आज्यात धरलं आणि अंगावरती गुंडाळलं महाराज.
अंगावरती गुंडाळलं आणि तेव्हापासून ती विडी भामी असणारी, तेव्हापासून ती अंगावर बेडशीट घालू लागली. असं गळ्यामध्ये बांधायचं पायापर्यंत. आणि 45 वर्ष त्यानंतर ती जगली, पण अंगावरती फक्त बेडशीटच घातलं बरं, बेडशीटच घातलं. आणि तिथून पुढं त्याच बाईनं, त्याच भामाबाई जायभाईनं अखंड पंढरीची वारी केली, अखंड पैठणची वारी केली, अखंड आळंदीची वारी केली. आणि त्याच भामाबाईला पुढे चालून ज्या भामाबाईला विडी भामा म्हणत होते, विडी भामी म्हणत होते, त्याच भामाबाईला लोक त्या गावातलीच नाही तर पंचकृषीतली लोक हरिभक्तपरायण भामाबाई जायभाये म्हणून ओळखू लागली. हा संताच्या नजरेचा परिणाम. विठ्ठल. म्हणून संताची नजर जरी आपल्या जीवनामध्ये पडली तर आपल्या जीवनाचं कल्याण होतं महाराज. आणि संताचे